श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज यांच्या 69व्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त सोमवारी 2 फेब्रुवारी रोजी रात्री 10:45 वाजता गुलालाचा कार्यक्रम.
मंगळवारी 3 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 ते 3 वाजेपर्यंत माननीय डॉक्टर अश्विनी पी पाटील, पोलीस उपायुक्त, गुन्हे विशेष शाखा, सोलापूर शहर यांच्या हस्ते लाडू वाटप.
आणि बुधवारी 4 फेब्रुवारी रोजी माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर यांच्या हस्ते पूजा होऊन सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत रथाची मिरवणूक निघेल. सर्व भक्तांनी सहभागी होऊन लाभ घ्यावा असं आवाहन श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर ट्रस्ट यांच्यातर्फे करण्यात.
सोलापूर महानगरपालिकेच्या महापौर पदाच्या निवडीची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आज शिवसेना पक्षाकडून आम्ही प्रियदर्शन साठे यांचा महापौर पदाकरता उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्याचबरोबर प्रियदर्शन साठे यांचाच उपमहापौर पदासाठी सुद्धा आम्ही अर्ज भरलेला आहे.
महापौर आणि उपमहापौर दोन्ही उमेदवाराची नावं सांगा.
प्रियदर्शन बाळासाहेब साठे, दोन्हीकडे त्याची एकच. आम्ही
जाऊ, चला घ्या तुमचं.
शिवसेना फॉर्म भरत असताना काँग्रेस पक्षाला आम्ही विनंती करतोय, तसेच आमच्या मित्र पक्षांनाही विनंती करतोय की प्रियदर्शन साठे हे अतिशय एक उमदा कार्यकर्ता आहे, त्याला महापौर पदाकरता आपण सगळ्यांनी सहकार्य करावं, याकरता आम्ही सर्व बाकीच्या पक्षाला सुद्धा विनंती करत आहे. नाही, त्यांनी स्वतंत्र फॉर्म भरला.
बापू, खरं तर भाजपकडे पुरेसे संख्याबळ आहे, मात्र त्यांचा केवळ उमेदवार बिनविरोध होऊ नये यासाठी केलेली विरोधी पक्षांची खेळी.
नाही, काय हेच नाही, असं नाही. तुम्हाला चमत्कार त्या दिवशी कळेल. भारतीय जनता पार्टीमध्ये असलेल्या मतभेदात तुम्हाला त्या दिवशी प्रियदर्शन साठे हे महापौर झाले जे आपल्याला बघायला मिळतील.
व्हीप काढलेला आहे पक्षानं खरं त्यांचं असं म्हणणं आहे की
84 किती 87 जागा येऊन सुद्धा त्यांना व्हीप काढावा लागतो, याच्यामध्येच त्यांचं अपयश आहे हे आवर्जून लक्षात आलं पाहिजे की 87 जागा असताना सुद्धा आपल्या पार्टीला इतका स्पष्ट बहुमत असताना व्हीप काढून बंदोबस्तात लोकांना आणावं लागतंय, ह्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती नाही आहे.
म्हणजे स्पष्ट त्यांचा उमेदवार निवडून येत असताना तुमचा अर्ज भरणे म्हणजे लोकशाही जिवंत ठेवण्याचं लक्षण आहे म्हणायचं काय?
नाही, लोकशाही तर जिवंत ठेवलीच पाहिजे. लोकशाही आहे का नाही इलेक्शनमध्ये आपल्याला बघायला मिळालेलं आहे, कशा पद्धतीचं इलेक्शन सोलापूर महानगरपालिकेचं झालं आणि आज सुद्धा एवढ्या जागा असताना सुद्धा ज्या पद्धतीनं कित्येक दिवस गुप्तता पाळली गेली, कुणाच्याही अजून मला वाटतंय उमेदवारांचा सत्कार सुद्धा साधा झाला नाही, असं कारण काय आहे ते लक्षात आलं पाहिजे आपल्याला.
हे महापौरची संख्या असो किंवा नसो, जे संविधान आम्हाला अधिकार दिलाय त्या संविधानाचा अधिकार हे करून आम्ही निवडणुकीसाठी आम्ही समोर गेलो.
कुठल्या कुठल्या पदासाठी तुम्ही
महापौरसाठी बी आणि उपमहापौरसाठी आमचं शेख आसिफ पिरमत शेख.
भाजपकडं संख्याबळ आहे, त्यांचं निवड होण्याची जवळपास निश्चित आहे. असं असताना केवळ बिनविरोध होऊ नये म्हणून ही खेळी केली.
नाही नाही, खेडे नाही, आमचा हक आहे उभारण्याचा समोर. ते आमचा मौजूदगीचा एहसास व्हा म्हणून आम्ही हे केलं. I am
Eknathji Shinde साहेबांच्या पक्षाकडून शिवसेनेकडनं प्रियदर्शनी साठे साहेब यांचा या ठिकाणी आता फॉर्म भरलेला आहे आणि महापौर आणि उपमहापौर हे दोन्हीकडे अर्ज भरलेला आहे. अमोल बापू शिवसेनेचे गटनेते आहेत आणि त्यांनी आम्हाला विनंती केली की आपण मिळून अर्ज भरूयात, म्हणून मी असेल असा देसरा इथं आलं आणि उघडपणे लोकशाही ह्या ठिकाणी थांबवण्याकरता, लोकशाही जिवंत ठेवण्याकरता आम्ही उद्या प्रियदर्शी शहाला मदत करणार आहे आणि मतदान देखील करणार आहे.
आमच्या पक्षाकडून उमेदवारी मिळालेली आहे शिवसेना पक्षाकडून आणि जर संधी मिळाली तर नक्कीच सोलापूरसाठी चांगलं काम करेल.
ठीक.